आपल्या भारताचे भूमिपुत्र आणि ज्यांनी या भारताची घटना, राज्यघटना लिहिली आणि सर्वसामान्य जनतेला न्याय कसा द्यावा हे संपूर्ण जगात दाखवणारे आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त या ठिकाणी उपस्थित राहिलेले नानजी खेमजी ठक्कर ठाणावाला हे देखील या ठिकाणी ठाण्यावरून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या सोबत सुवर्णाताई ठाकरे, वाशी नवी मुंबईच्या नगरसेविका या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे शहर प्रमुख, त्याचप्रमाणे शिवा खत्री कारखान्याचे डायरेक्टर संतोष नाना खैरे, पंचायत समिती गटनेते दिलीपजी गांधाळे, बाळू सोनवणे, उपस्थित असलेला आपला सर्वांचा लाडका अविन फुलपगार आणि या ठिकाणी दर्शन फुलपगार, खऱ्या अर्थाने आमची ताई उपनगराध्यक्ष आहे. आज या ठिकाणी सर्वांच्या सालाबाद प्रमाणे या ठिकाणी आपण जल्लोषात हा दिवस साजरा करत असतो. या दिवसाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. आपल्या समाजालाच नाही तर प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका आणि त्यांनी लिहिलेली राज्यघटना ज्याच्या आधारावर आज या ठिकाणी राज्य चालतंय आणि आपल्या सर्वांचा अभिमान विद्वत्तेचा महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या ठिकाणी मी शिवसेना परिवाराच्या वतीने नगरपालिका जुन्नर नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, आमच्या ताई, नगर सर्व नगरसेवक, नंदू तांबोळी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी निश्चितपणाने शिवसेना परिवाराच्या वतीने देखील लाख लाख या ठिकाणी विनम्र अभिवादन.